नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियोजन विभागाकडून शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 19/8/2024. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्याच्या बाबतीत राज्य शासनाच्या नियोजन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, कर्मचाऱ्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय अपडेट. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाचा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या नियोजन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की अर्थ व सांख्यिकी संचालय मुंबई या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. आणि या महाकोशामध्ये नियमित आस्थापनेवर असणारे कर्मचारी व नियमितदार आस्थापनेवरील कर्मचारी, कार्यव्यापी आस्थापनेवर रोजंदारी, अंशकालीन, मानसेवी, मानधनावर काम करणारे शासकीय तसेच निमशासकीय सर्व प्रकारचे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तदर्थ तत्वावर नियुक्त करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी माहिती गोळा करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्व भरलेल्या व रिक्त पदाच्या माहितीचा समावेश असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, भविष्य निर्वाह निधी, DCPS खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचाऱ्याचे नाव, जन्म दिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक या सर्वांच्या बाबत माहिती जमा करण्यात येणार आहे. तसेच निवृत्तीचा दिनांक, email ID, mobile number, पदनाम, सेवेत रुजू झाल्यानंतरचे पदनाम, धर्म, जात, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती, लागू असलेल्या सध्याच्या पदास पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, अशाश्वत प्रगती इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जुलै 2024 या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धी म्हणजे पगार किती आहे त्याची तपशील माहिती गोळा करण्यात येणार आहे. म्हणजे जुलै 2024 ची तुमची वित्त लॉबी ही तपासण्यात येणार आहे. आणि म्हणून माहिती नोंदणी करता अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच online in ID वर पासवर्ड व माहिती भरण्याचे व आज्ञावली वापरण्याचे संबंधीचे सूचना संच संबंधित कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येईल असेही नमूद करण्यात आले. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोष 2024 विविध वेळेत करण्यासाठी व त्यांची कार्यवाही योग्य प्रकारे पार पडण्यासाठी राज्य शासनाने आहरण व संवितरण अधिकारी यांना पुढील वेळापत्रक व सूचना विचारात घेऊन त्यानुसार कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याच्या सूचना आणि कार्यवाही हे शासन निर्णयात दिले आहेत. या संदर्भातील नियोजन विभागाकडून दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित केलेला सविस्तर शासन निर्णय आपण पाहूया पुढील प्रमाणे. आणि हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण मी केले आहे आणि या शासन निर्णयाची लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथे संपूर्ण तुम्ही शासन निर्णय वाचू शकता, PDF घेऊ शकता आणि त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे माहिती गोळा करण्याच्या संदर्भातले वेळापत्रकही सुद्धा तिथे उपलब्ध आहे, ते पाहू शकता. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.